श्री swami samarth. लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले असता आणि गरज संपली की तुम्ही वाईट असता. कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही. परिस्थितीनुसार, गरजेनुसार आणि वेळेनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो जो लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत नसतो. त्यामुळे निंदेला घाबरून आपण आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय जर साध्य झालं तर निंदा करणाऱ्यांची मतं नक्कीच बदलली जातील. लोक काय विचार करतील याचा विचार देखील जर तुम्हीच करत असाल तर मग लोक काय विचार करणार? त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम करत राहा. जितकं मोठं मन तितकंच मोठं आणि सोपं जीवन असतं. वादाने अधोगती होत राहते तर संवादाने प्रगती होणार आहे. जग काय म्हणेल हा विचार तुम्ही करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करतात. हा जगाचा आणि लोकांचा जणू नियमच आहे. मोठं व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर थोडं अपमान गिळायला शिका, कारण जेव्हा तुम्ही उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी मंडळी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख नक्कीच सांगतील. अरे, दौलत की वजह से बहुत सी लड़कियां गलत घरों में चली गई और खूबसूरती की वजह से बहुत से मर्दों ने गलत लड़की से शादी कर ली. माणसाच्या आयुष्यातली ही खरी वास्तविकता आहे आणि खरी सत्य परिस्थिती आहे. पावलोपावली असे अनुभव प्रत्येकाला आलेले असतात आणि ही वास्तविकता तुम्ही स्वतःच्या उघड डोळ्याने पाहिलेली असता आणि कानाने ऐकलेली असता, तरी देखील तुम्ही स्वतःला का फसवणूक करता? हा योगायोग नाही, ही स्वामींची निवड आहे. आज हजारो लोकांमधून हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलाय, कारण तुमचा वनवास आता संपलाय, तुमचे दुःख आता संपणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये आता आनंदाचं वादळ येणार आहे आणि स्वामींवरचा विश्वास तुमचा आणखी दृढ होणार आहे. स्वामी तुम्हाला असंख्य लीला आणि असंख्य संकेत यापूर्वी दाखवले असणार आहेत, पण आता तुम्हाला त्याची प्रचिती येणार आहे. जीवनात कुठल्याही गोष्टी करण्यापूर्वी स्वामींचं स्मरण एकदा करत चला आणि मग तुमच्या कार्याची पुनरावृत्ती नेहमीच घडेल आणि तुमच्या कार्याला यशप्राप्ती निश्चितच होणार आहे. कोणीही तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्यांच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका.
स्वामी नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत. आज तुमच्या हातातलं जरी काही निसटून गेलं असलं तरी तुमच्या नशिबातलं कोणीच काही घेऊ शकत नाहीत आणि हिरावू शकत नाहीत. कारण फुकटचं पुरत नसतं आणि कष्टाचं कधी संपत नसतं, हे लक्षात घ्या. तुमच्या हातातली वस्तू जरी हिरावली असली तरी देखील तुमच्या अंतरात्म्यातली शक्ती कुणीही हिरावून घेऊ शकत नाही, ते निश्चितच तुमच्याजवळच राहणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तुमचा भावार्थ, स्वामींबद्दल तुमची असणारी श्रद्धा हेच तुम्हाला या आयुष्याच्या समुद्रातून तरण्यासाठी खूप मोलाचं ठरणार आहे, हे लक्षात घ्या. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुम्ही स्वतःला जितकं सुखी समाधानी समजाल तितकंच तुम्ही समाधानी आणि सुखी राहणार आहात. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर ते तुम्हाला आणखीनच कमी लेखणार आहेत. मन शांत ठेवून तुम्ही पुढे जाल तर नेहमीच तुम्ही यशस्वी होणार आहात. वाटेवर चालताना खूप लोक कमवायचे असतात. पैशांनी जरी तुम्ही गरीब असला तरी पण मनाने मात्र कायम तुम्ही श्रीमंत राहा. ज्या मनाची श्रीमंती मोठी असते त्या मनामध्ये नेहमीच सद्गुरू स्वामींचा वास असतो, हे लक्षात घ्या. आणि नेहमीच तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त, स्वामी समर्थांचे लेकरू म्हणून तुम्ही नेहमीच स्वामींच्या हृदयाजवळ असाल. विश्वातील असा हा एकच दरबार आहे जिथं कोणीच कधीच रिकाम्या हाती परत जात नाही, ते म्हणजे स्वामींचा दरबार. फक्त गरज आहे ते निस्वार्थ आणि भक्ती आणि श्रद्धेची, जे तुमच्याकडे आहे. हीच निस्वार्थ भक्ती तुम्हाला स्वामींपर्यंत पोहोचत असते. तुम्हाला जर आयुष्यात लोकांची वास्तविकता बघायची असेल तर 2 आठवडे कुठेतरी गायब होऊन बघा, लोक तुम्हाला विसरूनही जातील. माणूस आयुष्यभर या गैरसमजुतीत राहतो की तो लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, पण वास्तविकता ही असते की तुमच्या असण्या किंवा नसण्याने कुणाला काही फरक पडत नाही. ज्याची जेवढी गरज तेवढंच त्याचं स्थान असतं. न रुकी वक्त की गर्दिश, न जमाना बदला, पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना बदला. माणसाच्या आयुष्यामध्ये माणसाची मानसिकता हीच आहे की त्याला दुसऱ्याचं भलं झालेलं बघवत नाही. पण हीच वृत्ती, हाच दृष्टिकोन तुमच्याकडे असेल तर तुम्ही निश्चितच परमेश्वराच्या जवळ आहात, हे लक्षात घ्या. देव देखील त्याचीच साथ देतो ज्याला इतरांचं भलं झालेलं पाहावतं.
दुसऱ्याच्या सुखामध्ये आपण आनंद शोधला पाहिजे. दुसऱ्याचं सुख पाहून आपल्याला आनंद आला पाहिजे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव अशी वृत्ती असणाऱ्या लोकांना देव कधीच पावत नसतो. भक्तीचा कुठलाही दिखावा आपल्याला करायचा नाहीये. भक्तीचा दिखावा केला तर ती भक्ती राहत नाही. भक्ती ही मनापासून आणि श्रद्धेने केली जाते असते आणि भक्ती ही दाखवण्यासाठी किंवा दिखाव्यासाठी आणि तात्पुरती नसते, ती आपल्या अंतःकरणातून निर्माण झालेली असते. त्यामुळे ओढून ताणून किंवा जबरदस्तीने केलेली भक्ती ही देवापर्यंत पोहोचत नसते आणि देवालाही ती मान्य नसते. त्यामुळे कोणत्याही गोष्टीमध्ये करताना त्यामध्ये परमेश्वराचा वास आहे अशी समजूत, अशी धारणा आपण मनामध्ये ठेवून कोणतीही गोष्टी करायला प्रसन्न भावनेने जर केली तर त्या गोष्टीचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं, हे लक्षात घ्या. आता तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करत असताना पूर्ण शुद्ध भावनेने, आनंदाने, स्वखुशीने करता, त्यामुळे तुमच्या मनातले जे छान भाव असतात ते त्या स्वयंपाकामध्ये उतरतात आणि त्या स्वयंपाकाला एक वेगळी गोडी येते. असंच आपल्या आयुष्याचं आहे. कुठल्याही गोष्टी करत असताना आपल्या स्वखुशीने, आवडीने केल्या, मग ते आपलं कुठलंही काम असो, आपलं रोजच्या जीवनातले कोणतंही काम असो, देवधर्म असो, पूजापाठ असो, आपला रोजचा अभ्यास असो, आपलं वाचन असो, कुठल्याही गोष्टीमध्ये आपली एकाग्रता असेल तर आपल्याला निश्चितच सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात. या पृथ्वीतलावर कुठल्याही गोष्टी अशक्य नसतात, अवघड असतात, पण त्या शक्य होतात. कारण अशक्यही म्हणतं की मी शक्य आहे, तू करून तरी बघ. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणाला ते थांबवताही येत नाही. त्यामुळे आपलं कार्य आपण निरंतर करत राहायचं. जसं वेळ ही निरंतर धावत राहतं तसंच आपल्यालाही धावत राहायचं आहे.